श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्ताचे मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा खूप विशेष होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज कोणते शुभ संकेत आपली चांगली वेळ येण्यापूर्वी देत असतात हे आज सांगणार आहे. तर स्वामी भक्त हो, तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून ह्यातील कोणताही एक संकेत जरी तुम्हाला समजत असल्यास किंवा दर्शवत असल्यास तरी तुम्ही समजून जावा की आता आपली चांगली वेळ येणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण जेव्हा स्वामींची कोणतीही सेवा करीत असताना जर तुम्हाला मन भरून आल्यासारखे वाटत असेल किंवा अंगावर शहारे येत असतील, अचानकच आनंद अश्रू येत असतील, डोळ्यातून पाणी येत असतील, तर समजून घ्यावे की दैवी शक्ती आपल्यावर आरूढ झालेली आहे. तुमची कोणतीही सेवा आहे, पारायण असो किंवा स्वामींची कोणतीही सेवा असू दे, ती सेवा महाराजांच्यापर्यंत पोहोचत आहे असे समजून जावे आणि स्वामींचा सुरक्षा कवच तुमच्यासोबत आहे असे समजावे. जेव्हा आपण गुरुचरित्रातील पारायण करतो तेव्हा रात्री आपण डाव्या कुशीवर झोपायचे, हा त्यातील एक नियम आहे. कारण प्रत्येक स्वामी भक्ताला दत्त महाराज फक्त 7 दिवसाच्या आतच शुभसंकेत देत असतात. जर आपल्या स्वप्नात एखादे मंदिर दिसले तर हेही अत्यंत शुभसंकेत आहे. ज्या व्यक्तीला पहाटे ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येते, भले तो व्यक्ती रात्री खूप कंटाळून खूप दमून झोपला असेल, पण पहाटे 3 व 5 या दरम्यान त्या व्यक्तीला जर अचानकच जाग येत असेल तर अशा व्यक्तींनी समजून जावे की दैवी शक्ती त्यांना प्राप्त झालेली आहे. अशा व्यक्तींना ईश्वरी संकेत मिळत असतात, फक्त आपणहून समजून उमजून घेण्याची गरज असते. आपल्या जीवनात आपले देव, आपले महाराज आपणास खूप काही संकेत देत असतात, पण आपणास कधीकधी समजत नसते, ते आत्मसात होत नसते. पण जर असे संकेत आपल्यासोबत खरंच घडत असतील तर आपल्या जीवनासाठी, आपल्यासाठी हे खूप चांगले संकेत आहेत, खूप शुभ संकेत आहेत असे मानावे. याला एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह थॉट्स असे देखील तुम्ही म्हणा. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, श्री स्वामी महाराजांचा आवडता प्राणी कुत्रा व गाय आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या कामासाठी, कामानिमित्त बाहेर जात आहे किंवा बाहेर जात असाल आणि अचानक तुमच्या गाडीसमोर एखादी गाय समोरून येत असेल किंवा दिसली तुम्हाला, तर तेही खूप अत्यंत शुभ तुम्ही मानून जावे. तुमचे कार्य, ज्या कार्यासाठी तुम्ही जात आहात ते परिपूर्ण होणारच याची खात्री अगोदरच आपणास मिळते.
त्याचप्रमाणे आपण कुठेही बाहेर जात असताना एखादा कुत्रा काहीतरी खात असलेला आपल्याला दिसला तर तेही शुभ संकेत मानून जावे. स्वामी भक्त हो, असे म्हणतात की माता लक्ष्मी ही धनाची देवी आहे, धन समृद्धीची देवता आहे. ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो त्या घरात धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. जीवनात सदैव सुखशांती राहते. देवी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच भगवान विष्णूची देखील पूजा केल्याने घरात धनसंपत्ती येत राहते. माता लक्ष्मी आणि विष्णू यांच्या कृपेने आपल्या घरामध्ये धन व ऐश्वर्याची वृद्धी होतच असते. तर स्वामी भक्त हो, आज तुम्हाला मी आणखीन असे काही संकेत सांगणार आहे जे तुम्हाला तुमच्यासोबत घडत असल्यास तर तुम्ही समजून जावे की आता आपले चांगले दिवस येणार आहेत, आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. चला तर मग पाहूया असे कोणते लक्षण आहेत. तर सर्वात पहिल्यांदा जर तुमच्या घरामध्ये अचानकच काळ्या मुंग्या वर्तुळ बनवून त्यांनी काहीतरी खायला सुरुवात केली असेल तर समजून घ्या की तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आता आगमन होणार आहे. तुम्हाला खूप संपत्ती प्राप्त होणार आहे. ह्या मुंग्या अशाच अनिश्चित काळासाठी येत असतात. जेव्हा तुम्हाला असे दिसले किंवा त्यांचे आगमन झालेले दिसले तर अशा वेळेस घरातील थोडेसे पीठ किंवा चिमूटभर साखर त्या मुंग्यांच्या त्या जागेवर सोडायचे आहे. थोड्या वेळानंतर त्या मुंग्या आपोआपच तिथून निघून जातील. हा खूप शुभ संकेत मानला आहे. तर पुढील संकेत असा आहे, जरी पक्ष्यांना आपली घरटी झाडाच्या फांदीवर बनवायला आवडत असली तरी जागेअभावी ते कधीकधी आपल्या घराच्या खिडक्यावर किंवा गच्चीवर आपले घरटे बनवत असतात. त्यामुळे तुम्हाला ही असे घरटे आपल्या घराच्या खिडकीला बांधलेले जर दिसले तर तुम्ही समजून घ्या की आपले आता शुभ दिवस येणार आहेत. पक्षी जर असे घरटे बांधून आपल्या घरात राहायला लागले व त्यात जर कबुतराचे घरटे असेल तर तेही अत्यंत शुभ मानले जाते. तिसरे लक्षण असे आहे, घरात पाल दिसणे. आपण सर्वजण सहसा काय करतो की घरामध्ये पाल दिसली की तिला हाकलण्याचा प्रयत्न करतो. पालीला पाहिलं की अंगावर एक प्रकारची किळसपणा वाटायला लागते, पण खरे तर हे पाल खूप शुभ संकेत घेऊन येत असतात. खास करून तुम्हाला जर पाल आपल्या घरातील देवघराजवळ दिसली तर अत्यंत भाग्यकारक परिणाम, चमत्कारिक गोष्टी ही पाल संकेतद्वारा देत असते. माता लक्ष्मीच्या आगमनाची ही संकेत ती पाल देत असते. जर तुळशीच्या रोपामध्ये तुम्हाला जर पाल दिसली तर अमाप संपत्ती मिळण्याचे हे एक लक्षण आहे.
पुढील लक्षण, सहसा जेव्हा आपले हातपाय खाजवत असतात तेव्हा आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, पण आपले वडीलधारी सांगत असतात की यामागे काहीतरी शुभ अशुभ चिन्हे दडलेली आहेत. त्यामुळे आपण समजून घ्यावे की यामागे काय शास्त्र आहे. तर सामुद्रिक शास्त्र आणि शकुनशास्त्रामध्ये याबाबत महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. या शास्त्रानुसार हातावरील खाज सांगते की तुम्हाला धनलाभ होणार आहे. मग जेव्हा तुमच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर तुम्ही समजून घ्या की आता धनलाभ कोणत्याही कोणत्या माध्यमातून आपणास होणार आहे. पुढील लक्षण, जर आपल्या स्वप्नामध्ये झाडू, बासरी, हत्ती, मुंगूस, शंख, गुलाब, तारे दिसली तर समजून घ्या की माता लक्ष्मी तुमच्यावर खूप आनंदी आहे. पुढील लक्षण, असे म्हटले जाते की तुम्ही कोठेही बाहेर जात असता तेव्हा वाटेत तुम्हाला जर दोन मुंगूस एकापाठोपाठ एक असे जर पळत असताना दिसले तर हेही अत्यंत शुभ संकेत आहे. आपले कार्य आता व्यवस्थितरित्या पार पडणार आहे असे तुम्ही समजून जावे व निशंक मनाने पुढे आपले कार्य करण्यास निघून जावे. तर स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला जे काही संकेत सांगितले आहे ते तुम्हाला नक्कीच आवडले असतील. आणि हो, तुमच्याही दैनंदिन जीवनामध्ये असे काही शुभ संकेत तुम्हाला जर भेटत असतील, जर तुम्हाला दर्शवत असतील किंवा तुम्हाला अनुभवायास आले असतील तर तुम्ही समजून जा की आता आपले चांगले दिवस, आपला भाग्योदय होणार आहे, आपल्याला आता लक्ष्मी प्राप्ती होणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल अशी मी आशा व्यक्त करते. आणि व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, एक सबस्क्राईब आणि एक शेअर नक्कीच करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.